अडचण आली की लोक बाप्पाकडे मागणं मागतात किंवा बाप्पाकडे धावा घेतात. तर जेव्हा तू आजारी होतास ना, तेव्हा अनेक रसिक प्रेक्षकांनी ह्या बाप्पासाठी त्या बाप्पाला खूप साकडं घातलं होतं, गाऱ्हाणी घातली होती. तर त्या रसिक प्रेक्षकांसाठी तू काय सांगशील?
मी ऋणी आहे त्यांचा, आभारी आहे. सगळेजण भेटतील, सगळ्यांपर्यंत मी पोचू शकेन असं नाही, पण ह्या तुझ्या माध्यमातून मी त्यांच्यापर्यंत पोचून सांगतो की मी तुमचा खूप ऋणी आहे.
नमस्कार बाप्पा.
नमस्कार.
आपल्यासोबत विद्याधर जोशी आहेत. तसं खरं तर ते ज्येष्ठ अभिनेते आहेत, पण माझे मित्र आहेत, त्यामुळे त्यांना मी बाप्पा जोशी असं म्हणू शकतो. तर बाप्पा, पहिला प्रश्न असा आहे की तू कसा आहेस?
बरं आहे.
खूप वर्षांनी तू परत एकदा येतोयस आणि आम्हाला खूप आनंद होतोय की तू सुंदर मी होणार या नाटकातून येतोयस. याविषयी थोडंसं सांग.
कुठल्याही नाटकात काम करणं हे माझ्याकरता नेहमीच आनंदाचं होतं. त्यात एवढ्या मोठ्या आजारपणानंतर आपल्याला आवडत्या ठिकाणी काम करायला मिळणं, आपण आवडती गोष्ट करणं, ह्याच्यासारखं काही आनंदाची गोष्ट नाही. त्यात पु. ल. देशपांडेंचं नाटक, सोने पे सुहागा म्हणतात तसं, ह्याच्या पलीकडे काय पाहिजे?
पुलंचा 25वा स्मृतिदिन आहे आणि सुनीताबाईंचं शताब्दी वर्ष आहे. तर तुझ्या आयुष्यात पुलं कधी आले
शाळेत असताना आमच्या लायब्ररीतनं मी त्यांची पुस्तकं वाचायला सुरुवात केली. मी तेव्हा ट्रेननी किंवा बसनी प्रवास करायचो. मी वाचताना एकटाच <laughs> वेड्यासारखा हसायचो. कदाचित लोकांना कळत नसेल हा का हसतोय म्हणून, पण फार लहानपणापासून पुलंचा सहवास पुस्तकाने मला मिळाला आहे.
आणि प्रत्यक्षात कधी पुलंची भेट झाली होती?
अगदी एकदा भेटलो, भेटलो म्हणजे भेटलो नाही, मी पटकन जाऊन त्याला नमस्कार केला होता. रवींद्र नाट्य मंदिरमध्ये पूर्वी नाट्यदर्पण रजनी नावाचा कार्यक्रम होता. त्यावर्षी पु. ल. देशपांडे मला वाटतं अध्यक्ष होते आणि नट ह्या विषयावरती ते अप्रतिम बोलले होते. त्यांच्या कुठच्या तरी एका लेखांच्या पुस्तकामध्ये ते भाषण आहे किंवा भाषणाच्या पुस्तकात ते भाषण आहे. तेव्हा ते मध्ये ऑडियन्समध्ये येऊन बसलेले असताना मी जाऊन पटकन त्यांना नमस्कार केला होता. ह्याच्या पलीकडे नाही मला भेटायला मिळालं.
रंगभूमीवर तुझं जेव्हा पदार्पण झालं तर त्याच्यात प्रायोगिक असेल किंवा व्यावसायिक असेल, रत्नाकर मतकरींचा खूप मोठा वाटा आहे तुला रंगभूमीवर आणण्यात. तर त्या आठवणींविषयी काय सांगशील?
पहिलं नाटक मी जे केलं ते विठू रखुमाई, प्रायोगिक रंगभूमीवरती. त्याचे लेखक रत्नाकर मतकरी होते, दिग्दर्शक विजय केंकरे होते. व्यावसायिक रंगभूमीवरती पहिलं नाटक केलं ते परत रत्नाकर मतकरी, परत विजय केंकरे दिग्दर्शक. त्याच्यातली एक बारीक आठवण अशी आहे माझी की कार्टी प्रेमात पडली त्या नाटकाचं नाव. त्या नाटकामध्ये आधी अतुल परचुरे काम करायचं, म्हणजे तो करणार होता, पण त्याच्या काही वैयक्तिक अडचणीमुळे मला विजय केंकरेंनी सांगितलं की तू करशील का म्हणून. त्यामुळे ह्या निमित्ताने मला अतुल परचुरे ह्या माझ्या मित्राची आठवण आली.
खूपच छान. तरुण पिढीपासून जसं म्हणतो ना की आपण प्रत्येक माणसाच्या कारकिर्दीमध्ये एक अशी भूमिका यावी लागते की जी अजरामर होते किंवा त्या भूमिकेसाठी त्याला ओळखलं जातं. तर तसं अमजद खानच्या आयुष्यात जसा गब्बर सिंग आला, तसा तुझ्या आयुष्यात गोसालिया बिल्डर आला. तर ती भूमिका तुला कशी मिळाली आणि इतके वर्ष झाले तरी लोक ती विसरत नाही आहेत किंवा ते आहे, तर त्या भूमिकेविषयी काय सांग?
ती भूमिका ते महेश मांजरेकरनी मला अचानक एकदा फोन करून सांगितलं, क्या कर रहा है तू? <laughs> म्हटलं कभी? फलाना फलाना दिन. म्हटलं कुछ नहीं कर रहा हूँ. तो आजा शूटिंग करते. अशी मी आली. <laughs>
तू एक मग मागे एक किस्सा सांगितला होतास की महेशला ना तुझं नाव 2-3 लोकांनी सुचवलं की अरे बाप्पा करेगा, बाप्पा करेगा, आणि मग ती भूमिका तर म्हणजे हा बाप्पा कोण?
नाही, इनफॅक्ट उलटं आहे. महेशनी काहीतरी सांगितलं की बाप्पा जोशी बोला केला, तर त्याचे जवळचे त्याचे कोण बाप्पा माहिती नाही आम्हाला, पण महेशला कुठून तरी आमची भेट झालेली होती असं होतं, त्यामुळे त्यांनी बोलवलं.
हे नाटकात खूप वेगवेगळे दिग्गज काम करतायत, तरुण पिढीपासून वरच्या याच्यापर्यंत. तर ह्या सहकलाकारांबद्दल काय सांग?
मी ह्यांच्याबरोबर आत्तापर्यंत कधीच काम केलं नव्हतं. सगळे हुशार आहेत, तरुण पिढी आमच्यापेक्षा खूप हुशार आहे. त्यांची आकलनशक्ती, त्यांची ग्रास्पिंग पॉवर खूप मोठी आहे. फक्त ते वेळ कमी देतात, हा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे मालिकांच्या शूटिंगमुळे. पण काय आता काळ जसा आहे तसं आपल्याला स्वीकारायला लागतं. मजा येते काम करायला त्यांच्याबरोबर.
तू तिन्ही माध्यमांमध्ये खूप चांगलं काम केलंस, म्हणजे मालिका असेल, सिनेमा असेल किंवा रंगभूमी असेल, तर त्यापैकी तुझं आवड आहे
काम करणं.
<laughs> असं कोणताही चॉईस?
हां, म्हणजे नाटक ऑफकोर्स, नाटक कसं प्रोसेस असते ना, त्याला एक तालमी असतात, त्याच्याबद्दल जास्त विचार केला जातो. आपण आपल्याला नाटकाचा शेवट काय आहे, नाटकाचा मध्य काय आहे, सुरुवात काय आहे, आपल्या कॅरेक्टरची आणि नाटकाची गोष्ट माहिती असते. सिरियलमध्ये तर सगळी गंमत वेगळीच असते. चित्रपटामध्ये सुद्धा माहिती असतं साधारणपणे काय आहे ते, त्यामुळे नाटक पहिलं तरी.
आणि नाटकांना आता खूप प्रेक्षक यायला लागलेत, खूप गर्दी परत वाढायला लागली आहे नाही तर ह्या रसिक प्रेक्षकांसाठी हे नाटक बघायला काय आव्हान करशील?
मग रसिक प्रेक्षकांसाठी आव्हान असं आहे की नाटक बघायला या, पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एक त्यावेळची भाषा, त्याचा जो एक त्या भाषेची गोडवा आहे, त्या भाषेमध्ये म्हणजे पु. ल. देशपांडेंनी त्याला काही कॅरेक्टरच्या तोंडामध्ये एक काव्यात्मक भाषा दिली, ती ऐकायला खूप गोड वाटते तुम्हाला. आताची भाषा वेगळी आहे, ती काहीच वाईट आहे असं मी म्हणत नाही, पण ती आताची भाषा आहे. पण गाण्यामध्ये जसं पूर्वीची गाणी जरा जास्त मेलडियस असायची, जास्त त्याच्यामध्ये गोडवा असायचा.
बाकीच्या वाद्यांचा भरणा किंवा खूप वाद्य असायची गरज नसायची. आता वाद्य खूप असतात, काही गोड गाणी होतातही, पण तो गोडवा जो आहे जो तुम्हाला जुन्या गाण्यांमध्ये अनुभवायला मिळतो. आजची तरुण मुलंसुद्धा, लहान मुलंसुद्धा ती जुनी गाणी गुणगुणताना तुम्हाला दिसतात. तसं हे जुनं भाषा आणि त्यातलं सौंदर्य, त्यातला गोडवा तुम्हाला ह्या नाटकाच्या निमित्ताने पुन्हा एकदा अनुभवायला मिळेल.
एक शेवटचा प्रश्न, तू कोकणातला आहेस आणि मंडणगड हे तुझं गाव आहे, तू जात असतोस नेहमी, केळशी गाव आहे, मंडणगड तालुका आहे, तर त्या गावाच्या आठवणी काही आणि त्या कोकणाविषयीच्या प्रेमाबद्दल.
केळशी गाव. गावाच्या आठवणी खूप आहेत माझ्या. एकतर लहानपणी गावाला 3 दिवसापेक्षा जास्त राहायला आवडायचं नाही. <laughs> कारण काय माहिती आहे का, गावची संध्याकाळ आहे ना, ही शहरातनं गेलेल्या माझ्यासारख्या मुलाला संध्याकाळनंतरचं सगळं वातावरण अंगावर यायचं. एक तर मिणमिणते दिवे, ते रॉकेलचे असायचे, काय विचित्र वाटायचं, दिसायचं नाही धड काही. जेवायला बसताना पण शेजारचे नीट दिसतील इतका लाईट नसायचा, प्रामाणिकपणे सांगायचं तर. तर आणि शांतता, मुंबईसारख्या शहरातनं गावामध्ये जायचं हे जरा भीतीदायक असायचं, पण तितकंच सर्वांग सुंदर ही सकाळ असायची. सकाळ झालं की वातावरणात जो बदल घडायचा ना, तो अमेझिंग असायचा. आणि मग परत वाटायचं नाही, राहूया राहूया. त्यामुळे केळशीच्या आणि गावच्या खूप आठवणी आहेत. आमची यात्रा आहे एक तिकडची प्रसिद्ध, त्या यात्रेला शक्यतो मी जातोच काहीतरी करून, प्रयत्न करून. ते एक अनुभवण्यासारखी गोष्ट आहे, मजा येते गावाला जायला.
आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पुलंच्या अजरामर कलाकृतीतले साक्षीदार होऊया.
काळजी घे.